तर सर्वांना जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण इयत्ता आठवी, विषय इतिहास, इतिहासचा सातवा धडा म्हणजेच असहकार चळवळ या चॅप्टरमधील important fill in the blanks पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात. पहिली, इसवी सन डॅडॅश ते डॅडॅश हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा कालखंड डॅडॅश या नावाने ओळखला जातो. बघा काय म्हणते तर इसवी सन डॅडॅश ते डॅडॅश म्हणजे एकोणीसशे वीस तर एकोणीसशे सत्तेचाळीस हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा कालखंड काय म्हणून ओळखला जातो किंवा कोणत्या नावाने ओळखला जातो तर गांधी युग या नावाने ओळखला जातो. त्याच्यानंतर दुसरं, महात्मा गांधी डॅडॅशमध्ये वकिलीच्या कामानिमित्त दक्षिण आफ्रिकेत गेले होते. केव्हा गेले होते? अठराशे त्र्याण्णवमध्ये. कोण गेले होते? महात्मा गांधी गेले होते. ते कोण होते? तर ते एक वकील होते. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरं, दक्षिण आफ्रिका ही इंग्लंडची एक डॅडॅश होती. काय होती? दक्षिण आफ्रिका ही इंग्लंडची काय होती? एक वसाहत होती. त्याच्यानंतर चौथी, डॅडॅश जानेवारी डॅडॅशमध्ये गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले. गेले कधी होते बघा इथं आहे गेलेचं अठराशे त्र्याण्णवमध्ये. वापस कधी आले? नऊ जाने नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरामध्ये गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले. त्याच्यानंतर आहे पाचवी fill in the blanks. डॅडॅश म्हणजे सत्याचा न्यायाचा आग्रह धरणे. काय म्हणजे सत्याग्रह म्हणजे काय? सत्याग्रह म्हणजे सत्याचा न्यायाचा आग्रह धरणे होय. त्यानंतर सहावी fill in the blanks. Gandhiji डॅडॅशमध्ये चंपारण्यात गेले. कोण गेले? गांधीजी गेले. कधी गेले? एकोणीसशे सतरामध्ये गेले. कुठे गेले तर चंपारण्यात गेले. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या फिल इन the blanks आहेत ना, हे धड्यातल्या अशा छोट्या छोट्या शोधून शोधून वाचून वाचून काढलेल्या फिल इन the blanks आहेत. तुम्ही या लिहून घेऊ शकतो किंवा स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकतो. ठीक आहे, तर चला बघूयात पुढची सातवी फिल इन the blanks. शेतकऱ्यांनी डॅडॅशमध्ये खेडा जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली. कोणी केली? शेतकऱ्यांनी केली. कधी केली? एकोणीसशे अठरामध्ये. कुठे केली? खेडा जिल्ह्यात केली. साराबंदीची चळवळ सुरू केली. त्याच्यानंतर आठवी, अहमदाबादचा कामगार लढा हा डॅडॅश सल्ल्यानुसार चालला. कोणाच्या सल्ल्यानुसार चालला? तर गांधीजीच्या सल्ल्यानुसार चालला. त्याच्यानंतर आहे नववी फिल इन the blanks.
डॅडॅशमध्ये केंद्रीय कायदे मंडळातील भारतीय सभासदांनी केलेल्या विरोधाला न जुमानता नवीन कायदा तयार केला, त्याला डॅडॅश कायदा म्हणतात. बघा आता कधी? सतरा मार्च एकोणीसशे एकोणवीसमध्ये केंद्रीय कायदे मंडळातील भारतीय सभासदांनी केलेल्या विरोधाला न जुमानता नवीन कायदा तयार केला, त्याला काय म्हणतात? रौलट. काय म्हणतात? रौलट. ठीक आहे. त्यानंतर दहावी, डॅडॅश रोजी अमृतसर येथील जालियनवाला बागेत बैसाखी सणाच्या निमित्ताने सभा आयोजित करण्यात आली होती. कधी? तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी अमृतसर येथील जालियनवाला, ठीक आहे, बैसाख सणाच्या निमित्ताने सभा आयोजित करण्यात आली होती. त्याच्यानंतर आता आपण दहावी बघूयात. याच्यामध्ये काही अशा जास्त फिल इन the blanks नाही आहेत, फक्त एक वीस बावीस फिल इन the blanks आहेत. ठीक आहे, आपण बघूयात आणि important fill in the blanks आहेत. त्याच्यानंतर आहे अकरावी, डॅडॅश हा जगभरातील मुस्लिमांचा डॅडॅश म्हणजे धर्मप्रमुख होता. बघा कोण? तुर्कस्तानचा सुलतान. कोणता सुलतान? तुर्कस्तानचा सुलतान हा जगभरातील मुस्लिमांचा खलिफा काय होता? खलिफा म्हणजे धर्मप्रमुख होता. ठीक आहे. त्यानंतर बारावी, पहिल्या महायुद्धात डॅडॅश इंग्लंडच्या विरोधी गटात होता. पहिलं महायुद्ध झालं होतं त्यावेळेस कोण इंग्लंडच्या विरोधात होतं असा जर क्वेश्चन पडला तर तुम्ही त्याचा आन्सर काय लिहू शकतो? तुर्कस्तान. ठीक आहे. त्यानंतर I guess आता तेरावी चालू आहे ना, हां तेरावी, डॅडॅशमध्ये राष्ट्रीय सभेचे अधिवेशन डॅडॅश येथे भरले एकोणीसशे वीस साली. आपल्याला माहिती आहे नागपूर, मुंबई येथे अधिवेशन भरते, पण कधी भरलं होतं किंवा केव्हा कोणत्या इसवी सणात झालं होतं हे माहीत नसेल ना. तर मग आता इथे बघा एकोणीसशे वीसमध्ये राष्ट्रीय सभेचे अधिवेशन कुठे? नागपूर येथे भरले होते. त्याच्यानंतर चौदावी, डॅडॅशमध्ये मुंबईत आलेल्या डॅडॅशचे स्वागत हरताळ पाळून केले होते, पाळून केले गेले एकोणीसशे एकवीसमध्ये. बघा इसवी सन वाचायला खूप अवघड जातात, पण तुम्ही जर ह्या पद्धतीनं म्हणजे असं फिल इन the blanks काढून एकाच फिल इन the ब्लँक्समध्ये दोन दोन जर करून वाचले तर इझी वाटतं, छान वाटतं वाचायला. ठीक आहे. तर एकोणीसशे एकवीसमध्ये मुंबईत आलेल्या प्रिन्स ऑफ वेल्स कोणाचं असं लिहू शकतो क्वेश्चन की हरताळ पाळून कोणाचे स्वागत केले गेले होते मुंबईमध्ये, तर तुम्ही त्याचा आन्सर लिहू शकतो. इसवी सन विचारलं तर एकोणीसशे एकवीस आणि कोणाचं केलं होतं तर प्रिन्स ऑफ वेल्सचे. ठीक आहे. त्यानंतर आता पंधरावी फिल इन the blanks, डॅडॅश रोजी गांधीजींनी असहकार चळवळ स्था स्थगित केली. स्थापन केली आहे का? नाही, स्थगित केली आहे. आपण वाचतो गांधीजींनी असहकार चळवळ केली, पण कधी केली, कुठे केली, कधी स्थगित केली हे काहीच आपल्याला माहीत नाही. तर आपण बघूया. तर कधी केली? बारा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी गांधीजींनी असहकार चळवळ, कोणती? असहकार चळवळ स्थगित केली. सोळावं, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व डॅडॅश यांनी केले. यासाठी त्यांना डॅडॅश वर्ष वर्षांची शिक्षा केली. मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोण केले? सेनापती पांडुरंग महादेव बापट. बघा किती मोठं नाव आहे, सेनापती पांडुरंग महादेव बापट यांनी केले. यासाठी त्यांना सात वर्षांची शिक्षा केली. किती? सात वर्षांची. त्याच्यानंतर सतरावी, मार्च डॅडॅशमध्ये गांधीजींना अटक करण्यात आली. मार्च केव्हा पण? इसवी सन एकोणीसशे बावीसमध्ये गांधीजींना अटक करण्यात आली. त्यांच्यावर डॅडॅश तीन राष्ट्रद्रोही लेख लिहिण्याचा आरो आरोप ठेवून राजद्रोहाचा राजद्रोहाचा खटला भरण्यात आला. काय आहे बघा, त्यांच्यावर डॅडॅश तीन काय तर यंग इंडिया यंग इंडिया तीन राष्ट्रद्रोही लेख लिह लिहिण्याचा आरोप ठेवून राज राजद्रोहा राजद्रोहाचा खटला भरण्यात आला. काही वाचण्यात चुकला असेल तर ठीक आहे, पण तुम्ही बघून घ्या व्यवस्थित असं म्हणून म्हणते ना मी, स्क्रीनशॉट काढा किंवा तुम्ही लिहून घ्या. लिहून घेतल्यामुळे व्यवस्थित सराव होतो. ठीक आहे. तर त्याच्यानंतर आहे अठरावी. अरे अठरावी आणि एकोणीसावी विषयामध्ये आलेलेच नाहीत का फिल इन the blanks? ठीक आहे, आपण बघूयात, नो प्रॉब्लेम. तर चला अठरावी, गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात डॅडॅश या देशातून केली गेली. आता गांधीजींनी सुरुवात कुठून केली होती बघा, तिथे फिल इन the blanks नाही तर किती मोठा प्रश्न आहे आपल्याला. आणि अशा फिल इन the blanks वाचलोत आपण तर आपल्याला वाटतं ठीक आहे बाबा इझी आहे. पण आता ह्या जे अठरावी आहे ना त्याचं तुम्ही मला कमेंटमध्ये आन्सर द्या. गांधीजींनी आपल्या कार्याची सुरुवात डॅडॅश या देशातून केली. कुठून केली तर दक्षिण आफ्रिका. कुठून केली? दक्षिण आफ्रिका. इथं नाही लिहिता येत गाईज मला, तर तुम्ही व्यवस्थित ऐका आणि लिहून घ्या. ठीक आहे. तर कुठे केली? दक्षिण आफ्रिकेत. कळालं का? त्याच्यानंतर एकोणविसावी, शेतकऱ्यांनी डॅडॅश जिल्ह्यात सारबंदीची चळवळ सुरू केली.
आता एकोणविसावं पण नाही आहे बघा. तर शेतकऱ्यांनी डॅडा जिल्ह्यात, कोणत्या जिल्ह्यात, जिल्ह्याचं नाव खूप इझी आहे, आपण वरी वाचलं सुद्धा होतं. काय आहे जिल्ह्याचं नाव? तर खेडा. खेडा जिल्ह्यात सारबंदीची चळवळ सुरू केली. आणि वरी गांधीजींनी आपल्या जे अठरावी आहे ना त्याचं दक्षिण आफ्रिका आन्सर आहे. ठीक आहे, एकोणविसाव्याचं खेडा आणि विसाव्याचं last and best fill in the blanks. Jallianwala Bagh हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या डॅडॅश किताबाचा त्याग केला. आता कोणतं किताब होतं ते? सोपं आहे ना, त्याचं सुद्धा सोपं आहे. काय आहे तर ते आहे सर किताब. ठीक आहे, तर हे जे आहे ना हे अठरावी फिल इन the blanks, एकोणविसावी आणि विसावी या तीन सुद्धा important fill in the blanks आहेत. अठरावीचा आन्सर आहे दक्षिण आफ्रिका, एकोणीसाव्याचा आहे खेडा आणि विसाव्याचा आहे सर. ओके, तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकतो. आणि जर तुम्ही याच्या आधीची व्हिडिओ म्हणजे इयत्ता आठवीचा जो इतिहास आहे ना तर त्याच्या पहिल्या धड्यापासून आपण तुम्हाला फिल इन the blanks देतो. जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात विद्यार्थी, जे एम पी एस सीसह अशा विविध जे परीक्षा देतात ना त्या सर्वांसाठी हे उपयोगी ठरेल. म्हणजे पहिल्या धड्यापासून आपण सहाव्या धड्यापर्यंतच्या फिल इन the blanks यूट्यूबवर अपलोड केलेले आहेत. तर तो जो तुम्ही मागचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघून घ्या. आणि हा धडा कोणता आहे आता? तर हा धडा आहे सातवा धडा, असहकार चळवळ. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल. Thank you.